मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनेलवरती. आजचा हा व्हिडिओ चालू घडामोडी या विषयावर असणार आहे. यामध्ये मी खूप महत्त्वाचे प्रश्न घेतलेले आहेत जे येणाऱ्या परीक्षांमध्ये विचारले जाऊ शकतात. आणि आता तलाठी भरतीचे पण फॉर्म सुरू झालेले आहेत, तसेच त्या परीक्षेमध्ये सुद्धा हे प्रश्न विचारले जाऊ शकतात आणि पोलीस भरतीचे सुद्धा फॉर्म निघण्याची शक्यता आहे. तर त्याचे अपडेट मी आपल्या या चॅनेलवरती अपलोड करणारच आहे. तसेच हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, लाईक करा, तसेच आपल्या मित्रांसोबत शेअर करा. चला तर मग मित्रांनो, सुरुवात करूया. प्रश्न पहिला, भारतातील कोणत्या शहरात 7वे आंतरराष्ट्रीय पर्यटन मार्ट या वार्षिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले? तर यामध्ये चार ऑप्शन आहेत, आगरतळा, बिकानेर, मुंबई आणि चेन्नई. तर याचं करेक्ट आन्सर आहे आगरतळा. प्रश्न दुसरा, देशातील पहिले प्लास्टिक मतदान ओळखपत्र वाटप करणारे खालीलपैकी राज्य कोणते? तर यामध्ये चार ऑप्शन आहेत, गुजरात, गोवा, त्रिपुरा आणि कर्नाटक. तर याचं करेक्ट आन्सर आहे त्रिपुरा. प्रश्न तिसरा, रायथू बंधू योजना कोणत्या राज्याने सुरू केली आहे? तर रायथू बंधू योजना ही खालीलपैकी कोणत्या राज्याने सुरू केलेली आहे? यामध्ये चार ऑप्शन आहेत, कर्नाटक, तमिळनाडू, आंध्र प्रदेश आणि तेलंगणा. तर याचं करेक्ट आन्सर आहे तेलंगणा. तसेच ही योजना शेतकऱ्यांसाठी सुरू केलेली आहे. पुढचा प्रश्न, नुकताच दक्षिण कोरियाच्या कल्चरल फाउंडेशनतर्फे देण्यात येणारा सेऊल शांतता पुरस्कार कोणास देण्यात आला? यामध्ये चार ऑप्शन आहेत, Vladimir Putin, Donald Trump, Kim Jong Un आणि नरेंद्र मोदी. तर याचं उत्तर आहे नरेंद्र मोदी. पुढचा प्रश्न, देशातील पहिले पोलीस साहित्य संमेलन कोठे भरवण्यात येत आहे? यामध्ये चार ऑप्शन आहेत, मुंबई, सांगली, कोल्हापूर आणि नाशिक. त्याचं करेक्ट आन्सर आहे मुंबई. पुढचा प्रश्न, 91व्या ऑस्कर पुरस्कार सोहळ्यात सर्वोत्तम चित्रपटाचा ऑस्कर पुरस्कार कोणत्या चित्रपटाला मिळाला आहे? यामध्ये चार ऑप्शन आहेत, Green Book, Black Panther, Roma आणि the favourite. तर याचं करेक्ट आन्सर आहे ग्रीन बुक.
पुढचा प्रश्न, प्राण्यांसाठी देशातील पहिले नेत्र रुग्णालय कोठे सुरू करण्यात आले आहे? तर यामध्ये चार ऑप्शन आहेत, पुणे, मुंबई, सांगली आणि अमरावती. तर याचं करेक्ट आन्सर आहे पुणे. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र राज्याच्या महासंचालकपदी नुकतीच कोणाची निवड झाली आहे? तर महाराष्ट्र राज्याचे जे पोलीस महासंचालक आहेत त्यांची त्यापदी नुकतीच कोणाची निवड झाली आहे असा प्रश्न आहे. त्यामध्ये चार ऑप्शन आहेत, संजय बर्वे, सुबोध जयस्वाल, दत्ता पडसलगीकर आणि यापैकी नाही. तर याचं करेक्ट आन्सर आहे सुबोध जयस्वाल. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील पहिला महिला शेतकरी आठवडा बाजार कुठे सुरू होत आहे? यामध्ये चार ऑप्शन आहेत, ठाणे, मुंबई, पुणे आणि कोल्हापूर. तर याचं करेक्ट आन्सर आहे ठाणे. पुढचा प्रश्न, भारतीय क्रिकेट कंट्रोल बोर्डाचे पहिले लोकपाल म्हणून कोणाची निवड करण्यात आली आहे? त्यामध्ये चार ऑप्शन आहेत, न्यायाधीश मुकुल मुदगल, न्यायाधीश DK Jain, न्यायाधीश RM Lodha आणि अण्णा हजारे. तर याचं करेक्ट आन्सर आहे न्यायाधीश DK Jain. तर मित्रांनो, हे काही महत्त्वाचे प्रश्न होते. अशाच चालू घडामोडीवरचे प्रश्न तसेच सामान्य ज्ञानावरती आधारित प्रश्न मी अपलोड करतच असतो. तर त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा की मी जे व्हिडिओ अपलोड करेन त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. धन्यवाद.